आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून एक पेड माँ के नाम आज कोळकानडी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. खरं तर या कार्यक्रमाला लेकरांनी अतिशय उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि शाळेचा स्टाफ, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ, गावातील नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित आहे. ही आमच्यासाठी गौरवाची बाब आहे. झाड प्रत्येकाच्या डोक्यामध्ये रुजलं पाहिजे, राष्ट्रीय एकात्मता कळली पाहिजे, हाच या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश आहे. आज वृक्षमित्र अभियानच्या वतीने मी जिल्हा परिषदला भेट दिलेली आहे आणि म्हणून एक पेड, एक पेड, एक पेड पेड़ की रक्षा कौन करेगा?
माँ के नाम.
पेड़ की रक्षा कौन करेगा? पेड़ की रक्षा कौन करेगा? जय जवान, जय जवान, जय जवान! भारत माता की, भारत माता की, भारत माता की! वंदे, वंदे, वंदे! स्वच्छ करू, स्वच्छ करू, स्वच्छ करू, स्वच्छ करू, स्वच्छ करू, स्वच्छ करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.